स्वागत आहे तुमचे current education zp या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ओळखा पाहू सोडवा मजेदार मराठी कोडे भाग चौसष्ट. या व्हिडिओतील शब्दकोडींची उत्तरे देण्यासाठी तुमच्याकडे दहा सेकंदाचा वेळ असेल आणि दहा सेकंदाच्या आत तुम्हाला उत्तर येत असेल तर तुमचे उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा. या आधीचे सर्व भाग पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स अवश्य चेक करा. त्यासाठी व्हिडिओ खाली दिसत असलेल्या टायटलला क्लिक करा, डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल. पुन्हा रीड मोरला क्लिक करा आणि इथे दिसतील तुम्हाला शब्दकोडींचे व्हिडिओज. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब या लाल बटनावर क्लिक करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सुरू करूया व्हिडिओ ओळखा पाहू सोडवा मजेदार मराठी कोडे भाग चौसष्ट. महाराष्ट्रातील असा कोणता जगप्रसिद्ध फळ आहे जे कच्चं असल्यावर स्त्रीलिंगी असतं आणि पिकल्यावर पुल्लिंगी होतं? ओळखा पाहू. तुमची वेळ सुरू होते आता.
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे आंबा. एका पायात काळी धोतर आहे, ती हिवाळ्यात नेहमी झोपते, उन्हाळ्यात ती सावली देते, पावसाळ्यात ती नेहमीच रडते. ओळखा पाहू कोण आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे छत्री. असा कोण आहे त्याचे शरीर रंगीबेरंगी आहे, त्याला निसर्गाचे वरदान मिळाले आहे, इतके सौंदर्य असूनही त्याचे नाव दोन अक्षरांचे आहे, ते जंगलात आवाज करते, त्याची चर्चा सर्वत्र होते. सांगा पाहू कोण आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे मोर. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण पाहू शकत नाही किंवा चव घेऊ शकत नाही पण खाऊ शकतो?
Ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, one.
उत्तर आहे शपथ.
ती कोणती गोष्ट आहे ती जिवंत असताना पुरली जाते आणि मेल्यानंतर बाहेर फेकली जाते? ओळखा पाहू.
Ten, nine, eight, seven, six.
उत्तर आहे रोपटे. असे काय आहे वरचा भाग फेकले जाते आणि आतला भाग शिजवले जाते आणि शिजवल्यानंतर आतला भाग फेकले जाते आणि वरचा भाग खाल्ले जाते? सांगा पाहू काय आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four.
उत्तर आहे मका. असे काय आहे गोल अंड्यासारखा पांढरा, खायला गोड आणि थंड, फाटलेल्या दुधाचा एक अद्भुत चमत्कार आहे? ओळखा पाहू काय आहे?
Ten, nine, eight, seven, six, five.
उत्तर आहे रसगुल्ला. मी पाण्यापासून जन्मलो आहे, माझा रंग तेजस्वी आहे, मी अन्नात मिसळून चव वाढवतो. ओळखा पाहू मी कोण आहे?
Ten, nine, eight, seven, six, five, four.
उत्तर आहे मीठ.